झालाय पगार, घेईन दुसरी म्हैस आता नको उधार. हं? कोणाला?
हॅलो.
हॅलो, नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार मॅडम.
मिस्टर नामदेव मिसाळ बोलतात का?
हां हां, मी नामदेव मिसाळच बोलता.
हां ठीक आहे, बोला ना. काय चालू आहे बाकी? तुम्ही ते लोनसाठी हे केलं होतं बघा, अप्लिकेशन दिलं होतं ना आमच्या इकडे.
हां हां मॅडम, लोनला मी का हे केलं होतं तुमच्याकडं. बरोबर आहे, बरोबर आहे. हां, काय झालं मग त्याचं?
तुम्हाला गाडीसाठी लोन पाहिजे होतं ना, तर ते तुमचं पॉसिबल आहे, तुम्हाला भेटू शकतं लोन. त्यामुळेच विचारलं की ते लोनचं झालं आहे, तुमचं डॉक्युमेंट वगैरे पण झाले आहे. तुम्हाला लोन किती पाहिजे नेमकी?
हो. अरे हा, बरं झालं मॅडम, धन्यवाद बरं का. तुम्ही लय भारी काम केलं बा. आता मला लयच अर्जंट गरज होती. आता या पाण्या पावसानं काय सांगू तुम्हाला, एवढी दैन चालली मग या जायची पुसता सोय नाही बा. आता तुम्ही ना एक काम करा.
हं?
ते लोन पास झालं ना?
हो हो, पण किती पाहिजे नेमकी?
हां तर हां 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 हां, किती पाहिजे ना? काही नाही मॅडम, काही नाही, मला नुसते 20 करोड रुपये पाहिजे पा, बाकी जास्त नकोच मला.
20 करोड रुपये?
हां मॅडम, 20 करोड रुपये.
<laughs>
काय झालं मॅडम, असं कोण राहिलं तुम्ही आता?
<laughs> 20 करोड रुपयाचं काय करायचं तुम्हाला एवढं? कोणती बँक देणार आहे का कोणतं काय देणार आहे तुम्हाला लोन एवढं?
अहो मॅडम, मॅडम ऐका, मॅडम तुम्ही ऐका, तुम्हाला सांगतो मी आता. हो, म्या ते गाडी घ्यायचं कॅन्सल केलं.
हं.
आता मग आमच्या इथं राजूर जालन्याहून सनी डायरेक्ट राजूर गणपती ते इथं आमच्या चिंचोली पाटीव सनी जळगावला रेल्वेचं काम चालू झालं बरं का.
अच्छा अच्छा.
हां, तर मग मला काय वाटतं आहे, आता इथून सनी चिंचोली पाटी मला किती 3 किलोमीटर आहे, बरोबर आहे?
अच्छा.
हां, तर मग गाडी घेतली समजा म्या, तर रस्त्याची भलत्या भानगडी आहे, भलता चिखल आहे, कुठं बी रस्ते फुटेल फाटेल आहे, तर गाडीला कुठं बी कुठं पंक्चर होईन, कुठं काही होईन, बरोबर आहे?
हां हां.
तर मग आपलं म्हणणं काय चाललं, मी आमच्या साहेबाला सांगीन आणि ती जे रेल्वे चालली ना इथून जवळून, तर 20-25 हेला म्हणजे आपलं 2-3 किलोमीटर अंतरावर आहे, तर मग तेवढ्या पटरी इकडं आपल्या घरालोक टाकून घ्यायला लावीन. आणि म्हणजे मग कसं आहे ना, ती गाडी घेतली मी एकटाच त्या गाडीत जाईन, घरचे मग आपले समजा मी एकटाच, बरोबर आहे?
ट्रेनमध्ये का?
नाही नाही, गाडीमध्ये समजा चारचाकी गाडीमध्ये.
हां हां हां.
तर मग मला कसं वाटलं की मग आता आपण काय करू, रेल्वेच घेऊ. हां.
अच्छा.
हां, मग रेल्वेमध्ये, हां रेल्वेमध्ये मग राजूरचा बाजारला आम्हाला जायला सोपं रे ना, अख्खं गाव बसून राजूरला बाजारला न्यायचं ना मॅडम मी.
सगळं गावच न्यायचं तुम्हाला ट्रेनने.
आणि पुन्हा
हो, पण तुम्हाला एवढं लोन भेटलं पाहिजे ना. काय आहे तुमच्याकडे प्रॉपर्टी पाहिजे ना तेवढी 20 करोड रुपये लोन भेटायला.
अहो अहो मॅडम, प्रॉपर्टीचा काय विचार करू राहिला तुम्ही? ह्या पहा, गावातल्या लोकांची तिकीट भाड्या जाईल, बरोबर आहे?
आता पुन्हा तुम्हाला सांगतो, ती चारचाकी गाडी घेतली, ती पंक्चर होईन, तिची सर्व्हिसिंग करायला लागन, लय मोठे कुठाने त्याचे आणि ती चार चाकी एक एक हां हां.
हां हां फोर व्हीलर मग ती छोटी वाटेल, ट्रेन खूप मोठी वाटती ना, आहे ना?
आणि आणि एक चाक जर कधी पंक्चर झालं, ते डोक्यावर घेऊन त्या राजूरला नेणं पडन पंक्चर काढायला. आता हिचं कसं, हिला लागूच तेवढे चाकं आहे, एक पंक्चर झालं तर मग बाकीच्या चाकावरती ओढती,
ती पंक्चरच नाही होत.
बरोबर आहे ना? हां, तर मग म्हणून सनी मग माझ्या डोक्यात काय आलं मॅडम, की आपण आहे ना आता गाडी कॅन्सल करून रेल्वेच घेऊ. तर तुम्ही ना तेवढ्यासाठी आपलं लोन पास करा पा.
20 करोड लोन नाही देऊ शकत सर आम्ही तुम्हाला.
अहो मॅडम, तुम्ही थोडासा विचार करा ना रेल्वे.
आम्ही फोर व्हीलरसाठी लोन देतोय तुम्हाला.
अहो, तुम्ही फोर व्हीलर राहू द्या ना, आपली मोठी ट्रेनच घेऊन आपण याच्यात पुन्हा लोन बी लवकर फिटत नाही मॅडम. आता ते फोर व्हीलरमध्ये आमच्या इथून भाडं काय तुम्हाला सांगतो मी, 20 रुपये याय जायचं, किती पैसे होतील आणि त्याच्यात बसतील लेतले 10 जणं, बरोबर आहे? मग 10 जणांचे किती भाडं उराल तुम्ही हिशोब लावा बरं.
तर ट्रेनच्या आणि याच्या भाड्यामध्ये खूप फरक आहे फोर व्हीलरच्या.
अहो हां मग हां हां.
ते तुमचा प्रश्न राहिला आहे, तुम्हाला ट्रेन घ्यायची आहे की फोर व्हीलर घ्यायची?
नाही, मला ट्रेनच घ्यायची मॅडम.
पण लोन द्यायचं आमच्यावर राहिलं ना, कारण लोन एवढं भेटू शकत नाही तुम्हाला.
अहो अहो भेटतो मॅडम, तुम्ही कोशिश करा जरशी हातभार तुम.
नहीं मिल सकता सर, मैं आपको वही बता रही ना कब से, नहीं मिल सकता.
मॅडम, वो होता, तुम एक काम करो मैडम, आप वो मेरे को वो रेलवे का काम करने का है ना, घेने का है ना, तो तुम मेरे को है ना उतना पैसा दियो, 20 लाख.
आपको 20 करोड़ नहीं मिल सकता. आप कहीं और ट्राई करो ना आप.
मैडम मैडम, एक काम करो ना आप दूसरा क्या लूँ मैंने बोला ना आपको, वो गाड़ी पंक्चर होंगी, वो गाड़ी में जाएंगी.
नहीं, आप दूसरी बैंक में जाके ट्राई करो, आपको वहाँ लोग जो लोग देंगे ना, हम वो देखेंगे.
हाँ, नहीं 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 नहीं.
पर आपके पास उतनी प्रॉपर्टी होनी चाहिए कि आपको लोन देना पड़े.
आओ मैडम, आओ मैडम, मेरे पास बहुत प्रॉपर्टी है, तुमको क्या बताऊँ. मेरे बाजू में है ना बहुत बड़ा 120 एकड़ का गायरन पड़ा हुआ है और इसमें मेरा घर है सिर्फ. मग वो
आपका गायरन का हो, ठीक है ना, हम है ना आपका डॉक्यूमेंट वगैरह देखेंगे आके और देखेंगे फिर क्या होता है क्या नहीं.
हाँ, वो क्या है ना मैडम, मैं एक एक मिनट सुनो मैडम, तुम मेरे बाजू मेरे मैं जहाँ रहता हूँ ना, या यहाँ पे 120 एकड़ गायरानी, वो उसमें सिर्फ मेरा ही अधिकार है ना मैडम. वो सब मैं तुमको कागज पत्र जो मांगा वो दूंगा दूंगा ना.
आपके नाम पे उतनी जमीन होनी चाहिए ना फिर.
ना वो मेरे नाम पे नहीं, लेकिन मैं उसमें रह रहा ना मैडम, मैं वो मेरी हुई ना.
आपका रहने का वो नहीं है, वो लोग क्या कहेंगे, पूरा गांव आपका है, आपका पूरा गांव थोड़ी होता है.
वो मैं गाँव नहीं मैं गाँव नहीं बोल रहा, मैं गायरान बोल रहा, गायरान 20 एकड़ गायरान है मेरे बाजू में.
नहीं हो सकता ना. गायरान नहीं. हाँ, गायरान की ही बात चल रही है, आपके नाम पे होनी चाहिए तभी आपको 20 करोड़ रुपए का लोन मिल सकता है.
हाँ. अहो ओ मैडम, वो
वो पास नहीं हो सकता इतना लोन आपको.
होता होता मैडम, तुम तुम एक काम करो मैडम.
सिर्फ फोर व्हीलर के बारे में बताया था हमने, फोर व्हीलर के लिए बोला था.
ओ मैडम, तुम दे रहे कि नहीं वो बोलो, नहीं तो ज़्यादा मत बोलो बरं.
अरे ऐसे कैसे हो तुम?
आपको कोई बैंक नहीं दे सकती.
का क्यों नहीं दे सकती? आप किसी को भी कुछ भी लोन दे सकती है.
आप जाके देखो ना, किसी भी बैंक में जाके देखो कि 20 करोड़ रुपए हमारे बैंक में उतने होने चाहिए ना, हमारी औकात नहीं, हमारे सर की वो बैंक में.
हम्म? अरे मैं दूसरे तो फिर एक काम करो मैडम, मैडम तुम्हारे बैंक में इतना पैसा नहीं है ना, तो तुम्हारे बैंक को कुलूप ताला लगाओ और हमारे इधर आओ जाओ तुम खेत में काम करने को. मग अरे क्या धंधे है क्या तुम्हारे?
नहीं, वो हमारे बॉस के 20 करोड़ होने चाहिए ना बैंक में रखने के लिए, आपको कहाँ से उतना लोन दे सकते हो?
आप एक किस आता मैं मैं तो वही बोल रहा ना, 20 करोड़ नहीं है ना तुम्हारे बैंक में, तो उसको ताला लगाओ और घर पे जाके बैठ जाओ तो सब तुम सब लोग. अरे क्या यार, तुम लोग भी बैंक का खोल के बैठे और एक शेतकरी को 20 लाख रुपए नहीं देते. अरे क्या धंधे है क्या तुम्हारे?
<laughs>
क्या दांत काढ रही मैडम आप भी? जाओ घर पे जाके सो जाओ, वरना हमारे इधर आओ खेत में काम करने को. 200-300 रुपये रोज देते हम इधर. क्या दिमाग लग गई.
हम उधर काम पे नहीं जाते, हम एक ही दिन में बहुत सारे पैसे कमा सकते हैं.
मेरे को भी कुण कुणा अक्कल आली, कुणून या बँकेत टाकलं मी कर्ज घ्यायला. अरे मॅडम दे दो प्लीज, तुमको मैं बोल रहा. अरे कुछ कमीशन ले लो मैडम, कर दो इधर इतना अपना काम गरीब किसान का.
<laughs> नहीं, हम वो कमीशन वमीशन नहीं खाते, बाहर नहीं खाते हम लोगों की.
नहीं खाते तो मग फिर एक काम करो ना, फुकट में कर दो ना.
पॉकेट में और बैंक वाले के पास होना चाहिए ना उतना पैसा बैंक में. 20 करोड़ की बात कर रहे हैं आप, 20 करोड़ की बात आप जानते हैं 20 करोड़ कितने होते हैं?
अरे तो मॅडम एक मुस्त एक काम करो ना. वो जान 20 करोड़ ले थोड़ी होती है मैडम, और यू चुटकी में मोचते हम लोग 20 करोड़ मैडम, काय बात हो आपको.
20 करोड़ की बात ही अलग है सर, इतना लोन नहीं दे सकते कोई भी किसी को ऐसे ही.
नहीं नहीं सही. मग एक काम करो बोला मैडम, मेरे म्हैस दूसरे के खेत में गई, अब मैं उधर जाता ना उसको हकलता, वरना वो भगा भगा के मारेगा मेरे को पहले.
ठीक है, बोलो आप.
मैं तुमको बोलता हूँ एक काम करो तुम मैडम, मैं ना अब मैं अब वो भैंस पहले पीछे हकलता और बाद में तुमको कॉल करता.
<laughs> आपकी भैंस को बचाओ, बाद में आप लोन का देखो.
हाँ बाद में मैं क्योंकि मेरे को बहुत मारेगा वो कुत्ते के जैसा भगा भगा के मारेगा वो किसान मेरे को, बाजू वाला बहुत डेंजर है.
<laughs>